मस्त अशी सकाळी देवपूजा झाली आणि वारं किती सुटलंय, ऊन पडलंय आज, वारं खूप सुटलेलं आहे. आणि आणू आवरली. आणू कशी दिसते, गुलाबाचं फूल घातलंय, नवीन ड्रेस घातलाय है ना, आणि कपडे धुवून ठेवलेत. गुलाबाचं फूल. आणि वारं इतकं सुटायला लागलंय की बस. कपडे आता धुतलेत, वाळत टाकायचेत मला. आणि इथं जवळच परवा बांगड्या भरायला गेले होते ना, ते लग्न इथं जवळ आहे आणि सगळी चाललोय, म्हणजे आम्ही घर बायका बायका सगळ्या मिळून आम्ही चाललोय. तर हे काय येणार नाहीत, तर मी फक्त अनुला घेऊन चालले आता. तर अनु कशी रडते, घरात बसणार नाही ना, मग तेवढंच आपल्या अनुला पण होतं बाहेर गेल्यासारखं. आता कपडे वाळत घालूया. लिलीला फुलं बघा आज किती लागलेत. तरी अनु कळ्या तोडायला लागले. गप तोड नका म्हणूनच तर तोडले. पाणी आलंय आज, मोटरीचा आवाज यायला लागला. कपडे वाळत टाकते मी. मस्त फुलं दिसतात ना. वरण भाताचा कुकर <coughs> लावलाय, झाल्या चिट्ट्या, फोडणी टाकायच्या आता. फोडणी टाकलं अगदी फक्त लसूण, जिरे आणि कोथिंबीर टाकली, कढीपत्ता, भात. आता जायचंय. काय तर आता आलेत.
तिथे जाऊन विचारलं म्हणलं असं ते काय नाही म्हणलं, सगळ्याच बदलायचं हे ते.
बिल ही जास्त यायचं आणि काय काय.
मग काय मीटर अहो ते हे उचलता काय,
ते काय म्हणणार, परत शेवटी त्यांच्याच हातात आहे म्हणलं.
अरे काय आपल्याला माहिती नाही त्यातली म्हणून. होय.
पण कशाला हे काढले असलं नव्हे.
हा, इन्व्हर्टर आहे का?
नाही.
नाही.
बाय ह्याला टिकली बघ, मॉडेल टिकली का धरू आहे.
त्यात काय नाही तर.
हा, इकडं आहे ना. नाही, इन्व्हर्टर नाही.
सकाळ सकाळी नाही ते मला आवरून कामं सगळं लग्नाला जायची घाई होती. आणि तोपर्यंत म्हणलं बाई ही कोण आलं तर काय माहिती नाही काय नाही, अचानक ना ही मीटर बदलायला बघा लोकं आली होती.
चॅनल आहे हो.
आणि पहिल्यांदा तर आम्ही नकोच म्हणलो होतो त्यांना बदलायला, म्हणजे ते कंपल्सरी नव्हतं पण नको म्हणून घालवलं त्यांना.
नाही तर स्टूल आणा.
आणि परत मग इथं सगळ्यांनी पण बदललं. आणि काय माहिती नसल्यामुळं कसं होतंय, नको वाटतं ना.
स्टूल आहे बघा खुर्चीच्या तिथे.
आणि सगळं आता हे नवीनच आमचं बांधकाम असल्यामुळं कसं मीटर वगैरे सगळं नवीनच आहे. पण ते म्हणले की नाही स्मार्ट मीटर काय आता नवीन आलंय ते बदलायचं आहे म्हणून. मग ह्यांनी कसं घरात आज नेमकं ह्यांचं ते मणका खूप दुखत होता, त्यामुळे ह्यांनी दुकानला गेले नाही, त्यामुळे घरी होते.
पहिलं कसं कधी मीटर भरायचं नाही आलं तरी ॲपवरून होतं ना रिडिंग त्यांचा.
मग ह्यांचे एक मित्र आहे MSCB, त्यांना ह्यांनी फोन करून विचारलं आणि मग ते म्हणले हो आहे, म्हणजे बदलायचं सगळीकडंच चालू आहे आता ते.
त्याच्यावर महावितरणचा ॲप नाही कधी काय करायला, कधी आम्ही गावात गेलो तर मग ह्याच्यावरनं खरेदी करत होतो ॲपवरून.
मग परत आम्ही बदलायला मग ठीक आहे म्हणलं या आणि बदला. मग तोपर्यंत हे कॉलनीतलं इथं सगळ्यांचं चाललं होतं, सगळी ज्यांची लोकं घरात होती ती फोन करून अगदी चौकशा करून, म्हणजे असंच चालू होतं
ते काय गेटला कुलूप असेल तर प्रत्येक कुलपाचा फोटो काढतो. फोटो फोटो
रिडिंग मॅच झालं पाहिजे.
की लगेच असं कोण बदलतंय
होतोय, हा मॅच होतोय का नाही,
हा, ही त्यांचा आता प्लॅन चालू आहे पुढचा.
ना, का तर नवीन मीटर होते पहिलेच आमचे. आणि तर आता हे बघा नवीन
त्याशिवाय कळणार नाही दोन नंबर चालतोय का.
हा विषय आता हे आहे.
मीटर दुसरे, म्हणजे ते काढून दुसरं ते स्मार्ट मीटर ते बसवायला आले होते.
म्हणजे मेन पोलपासून इकडे जी मीटर बसणार आहे तिथे एक मीटर पाहिजे मग.
ते पहिलं जे आमचं होतं ते काढून त्यांनी नेलं आणि त्यांनी सगळीकडंच फिरत होते.
ते करायला चालू
तर म्हणले की मागच्या गल्लीत ही सगळीकडंच आम्ही बदलतच सांगोल्यात पूर्ण यायला लागलोय आणि आत्ता जर नाही बदललं तर 3 का 4 महिन्यानं काहीतरी ते कंपल्सरी आहे, म्हणजे बदलावं लागणारच होतं. आणि आता ते वायरमन जे येतात ना महिन्याला रिडिंग न्यायला, तर ते आता येणार नाहीत, ते ॲटोमॅटिकली आपलं रिडिंग जाणार वाटतं, असं काहीतरी आहे आणि त्यानुसार बिल येणार. मग आता असं काहीतरी नवीन सिस्टीम आली आहे, त्यामुळे अचानक येऊन आमच्या घरातलं आज मीटर बदललं. आणि माझी तर घाई चालली होती, अजून मला आवरायचं होतं. अनुचं फक्त मी आवरलं होतं, सगळ्यांचा स्वयंपाक केलेला होता. आणि ह्यांनी तर आज फक्त मला म्हणले वरण भात मी खाणार आहे, मग त्यांच्यासाठी परत मी वरण भाताचा कुकर लावला, भांडी कपडे सगळं बाकीचं आवरलं. आणि मग माझं अजून साडी वगैरे नेसून आवरायचं होतं. आणि कसं गाडीवर नव्हतो जाणार आम्ही, सगळी शेजारच्या ताई चालत जाणार होतो. परत मग वेळ झाला, हे मीटरच्या नादात इतका वेळ झाला ना, मग परत सगळीच का तर त्या बाकीच्यांच्या ताईंच्यात पण सगळ्यांचं बदलायचं होतं ना, त्यामुळं मग त्या पण थांबल्या, त्यांना पण वेळ झाला.
हे सगळं कुठलं अदानीच्या अंडरच आहे वाटतं.
असं करून मग परत मग ह्यांनी परत गाडीवर सोडलं
प्रॉपर झालं नाही.
मोदीने सगळं अदानीलाच हे केलं काय?
आम्हाला त्या लग्नाच्या तिथं. थोडं होतं लांब, अगदी पण नव्हतं लांब, पण थोडं लांब जायचं होतं. आणि मग इथं हे मीटर बदललं आणि मी व्हिडिओ करत होता, तर ते म्हणाले व्हिडिओ काय बरं करताय, म्हणलं चॅनेल आहे, म्हणले हां हां म्हणायला लागले ते.
कोणता बदलले त्याला पुढच्या लाईनला जा.
पाणी गेले कानात.
बसवतो तो मीटर. हो, तुम्ही आहे का आज? हां हां, ठीक आहे. तिथं आल्यावर मी कॉल करतो आणि येऊन बसवून जातो. हो हो. हां, ठीक आहे. एक थोड्या वेळ येतो, वासूद रोडला आहे मी आता. एक तासभरात येतो. हां, नाही, येऊन माझे मी आलो की बसवून जातो, काय अडचण. बरं. हां, ठीक आहे.
आणि कसं होतंय, अचानक मीटर बदलायला आल्यामुळं काय झालं, आम्हाला पण वाटलं की काय माहिती बाई कसं आहे आणि काय आहे, म्हणजे आधी थोडीशी माहिती असली तर काय वाटत नाही ना, पण ते
काय अडचण नाही राव. एक
बदलतो मीटर पण बरंच होत होतो.
प्रत्येक ठिकाणी फिरत होते ही थोडीच आता आम्हाला माहीत होतं.
टॅप लावायचं, सील करायचं.
मग त्यामुळे मी अगोदर चौकशी केली फोन करून, अगोदर नाही म्हणलं आम्ही. मग यांनी चौकशी केली आणि मग त्यांचे मित्र म्हणले की नाही नाही आहे सगळीकडेच आता हे चालू झालंय बदलायचं. आणि मग ते तसे म्हणून सांगितल्यानंतर मग आम्ही मीटर बदलून घेतलं आमचं.
टोकून घेऊ तुम्ही. लाईट आली बाबा.
करतो त्याला का सील करतो मी परत जी बंद लागली कोण सीलच करत नाही काय.
हम्म.
आता ह्यात मागचं रिडिंग ऍड होणार का?
केलंय.
ऍड करायला लागेल.
24/600.
0 0.
झिरोपासून चालू का?
झालं मीटर बसून. चला चला आणू.
हॅलो, वधूवरांच्या मामांना विनंती आहे, आपल्याला 12 वाजून 28 मिनिटांनी अक्षतेला सुरुवात करायची आहे, त्यामुळे लवकरात लवकर वधूवरांना स्टेजवरती घेऊन यायचं आहे.
आणि नेतृत्व सन्माननीय श्री बाबुरावजी गायकवाड यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि त्याचबरोबर.
आणि मग नंतर आम्ही इकडे लग्नाला आलो होतो आणि जे बांगड्या भरायला मी मध्ये गेले नव्हते का, तेच हे लग्नाचं होतं आणि खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि ना इथे अशी बघा मोराची असं ना थीम केली होती आणि नवरी मुलगी तर ना इतकी छान होती ना दिसायला की मस्तच होती. आणि त्याला असं लाइटिंग होतं आणि नंतर म्हणजे फटाके पण त्यालाच असं ते लावलेलं होतं. आणि अनु तर आमची उठून लागली होती बघायला, थोडीशी घाबरली पण होती आणि तिला बघायची पण म्हणजे उत्सुकता होती. ड्रोन कॅमेरा वगैरे, गर्दी पण खूप अशी गर्दी होती आणि खूप छान मस्त असं तिथं लग्न झालं आणि आम्ही सगळेजण गेलेलो होतो ना. आणि लग्न म्हणजे कसं नवदाम्पत्यासाठी किती असं अविस्मरणीय असा दिवस म्हणा, क्षण म्हणा तो. आणि सगळेजण आपले आप्तेष्ट वगैरे शुभ आशीर्वाद येऊन देतात, किती छान. आणि अगोदर ना मंदिरात वगैरेच अशी लग्न होत होती, आता मात्र सर्रास कार्यालयात लग्न होतात. आणि अगोदर एवढी असं सुखसुविधा म्हणजे नव्हतं, आता किती म्हणाल तसलं सगळं काही काय डेकोरेशन म्हणा, सुविधा म्हणा, सगळ्या असतात. तर किती छान असं वाटतंय ना पाहून. आणि नवरी मुलगी मेन म्हणजे खूप छान होती, खूप मस्त दिसत होती.
कावेरी शरयू महेंद्र तनया देव मां पातु सरस्वते भगवते सावधान कस्तु.
इथे आम्ही अक्षदा टाकल्या आणि नंतर जेवणासाठी गेलो, जेवण केलं. खूप असं छान जेवण होतं आणि जेवण करून परत आम्ही घरी आलो. आणि सगळीजण इथले जे होत्यात ना ताई, त्या सगळ्या घरा शेजारच्याच होत्या. आणि मस्त असं जेवण झाल्यानंतर आम्ही घरी आलो. भांडी घासली आणि गिरणीचा डबा, त्याचं झाकण आहे हे घासलं. इकडं गिरणीचा डबा, भांडी अजून आहेत त्या जाळ्यात. आणि थोडंसं आभाळ इकडं यायला लागले, अगदी बारीक पाऊस झाला. पाऊस यायला लागलाय जाण्यासाठी मंदिरात आणि पावसाची सुरुवात झाली. आता कसं जायचं बरं? थोडंसं आभाळ आलं होतं, इतकं वाटलं नाही, चांगलाच यायला लागलाय आता पाऊस. मला वाटतं कॅन्सल होतंय काय की जायचं आमचं आता. पण आत आणली, पाऊस अचानक आला. आता बघू मंदिरात जाता येतंय की नाही, आता बघूया कसं कसं होतंय. आणि हे कवर ना पुस्तकांना वगैरे घालायचे घर, मागच्या वर्षी जे थोडं शिल्लक होतं ते सापडलं कपाटात. आता आज बघूया घालूया किती होईल, आ किती ह्याला होईल तेवढं होईल, परत आणायचं अजून नवीन मग.
वही कुठं गेलं? ती ही वही नाही सांगितली.
कसल्या गृहपाठाला मग
बारक्या. हो. ती ही शुद्ध लेखन ही लिहिला परत ती ग्रामरचं.
100 पेजेस का?
हा.
एक रेगी 100 पेजेस ना, बघू आता पप्पाला सांगायला पाहिजे.
सगळ्यांनी शुद्ध लेखन लिहायचं पाहिजे ते.
आणि जॉकेट आज कधी मिळणार आहे?
का गं?
आधी वर्ग शिक्षकांकडे फी आणि नाव दे.
फी किती आहे जॉकेटचे?
190.
होय, चला पाऊस कमी आलाय.
जाऊया आता कधी.
पण येणार म्हणून अनुला चुकून पण जाऊ शकत नाही ना. तनू आहे घरात, तनूचं लिखाण आहे त्यामुळं फटाक.
गायत्री मंत्र. ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देव.
आता अभ्यास. आणि हे बघा, हेच कसं. कोण आहे इथं? मी कोण? कोण आहे मी? कोण लपलंय? मी कोण? मी कोण? अबाऊ. जाऊन आम्ही आलो आणि येताना थोडासा अगदी रिमझिम, म्हणजे अगदी थोडा रिमझिम पण नाही, अगदी किंचित असा पाऊस यायला लागला होता. तसंच आम्ही पटापटा घाईनं आलो घरी. आणि या दोघींचा अभ्यास चालू आहे आणि अक्षू आपल्या अनुचं चाललंय खेळायचं. चालू आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.